सध्या नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे, पण मागील एका वर्षात जे काही घडलं त्याची पुनरावृत्ती करत हे सरकार यंदाही विरोधी पक्षनेतेपदाची निवड करण्याची शक्यता कमी आहे. कमी कालावधी हे कारण देत सरकार यंदाही या निवडीला खो देणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि त्यातही शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. या पदासाठी भास्कर जाधव यांचे नाव आघाडीवर आहे, पण आता मात्र या निवडीत ट्विस्ट आलाय, कारण या पदासाठी आता एक युवा नेत्याची चर्चा आहे सुरू झाली आहे. त्यामुळे ठाकरे गटातील दुफाळी समोर आली आहे. दुसरीकडे केवळ सत्ताधाऱ्यांनी पसरवलेली अफवा आहे असा दावा करण्यात येतोय. त्यामुळे या सर्व गोष्टींचा आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत Cut To Cut. राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू होऊनही अद्याप विरोधी पक्षनेते पद यावर विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेतलेला नाही. अर्थात भाजप आणि फडणवीस यांच्या इच्छेमुळे ते घोंगडे वर्षभरापासून भिजत पडलेले. भास्कर जाधव यांनी याबाबत पत्रव्यवहार देखील केलाय. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा फडणवीस यांची भेट घेत निर्णय घेण्याची विनंती केली आहे. विशेष म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहाची विरोधी पक्षनेते पद रिक्त आहे. इतिहासात असे होण्याची ही पहिलीच वेळ आहे. पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ही संविधानिक पदे नसतानाही त्यांच्या नियुक्त्या झाल्या आहेत, पण संविधानिक दर्जा असलेल्या विरोधी पक्षनेते पदाचा तिढा मुद्दाम घालण्यात आलाय. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे वीस आमदार आहेत. ज्येष्ठता आणि आक्रमकता याचा संगम असलेले भास्कर जाधव या पदाचे दावेदार आहेत. विरोधी पक्षनेतेपद भास्कर जाधव यांना द्यावे अशी मागणी ठाकरे गटाने यापूर्वीच विधानसभेच्या अध्यक्षांकडे केली आहे. पण भास्कर जाधव यांना विरोधी पक्षनेते पदासाठी ठाकरे गटाने पत्र दिले होते. मात्र आता ते नाव बदललं जाण्याची शक्यता आहे आणि अशी चर्चा सुरू असल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला आहे. तसेच अशातच विरोधी पक्षनेते पदासाठी आदित्य ठाकरे यांच्या नावाची देखील चर्चा सुरू असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ठाकरे गटात गोंधळ असल्याची चर्चा सुरू झाली. यात किती तथ्य आहे याची माहिती आपण घेऊयात. भास्कर जाधव यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास भास्कर जाधव यांनी शिवसेनेकडून त्यांच्या राजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी रत्नागिरी जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांना चिपळूण विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी त्यांनी एकोण एकोणपन्नास हजार सातशे पंच्याण्णव मते घेत काँग्रेसच्या बाळासाहेब बंडू मते यांचा सात हजार मतांनी पराभव केला. पुढे एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी राष्ट्रवादीच्या रमेश कदम यांचा पराभव करत दुसऱ्यांदा विधानसभेत प्रवेश केला. पण दोन हजार चार साली त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यामुळे त्यांनी यामागील कारण जाणून घेण्यासाठी मातोश्री गाठली, पण भेट न झाल्यामुळे त्यांनी शिवसेनेला रामराम ठोकला आणि चिपळूणमधून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. पण राष्ट्रवादीच्या रमेश कदम यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या पराभवाचा वचपा काढत पाच हजार मतांनी जाधव यांचा पराभव केला. नीट विचार केला तर शिवसेनेचे सूत्र उद्धव ठाकरेंकडे आल्यानंतर शिवसेना सोडणारे ते पहिले महत्त्वाचे नेते होते. त्यानंतर नारायण राणे, राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली होती, पण त्याची बीजे भास्कर जाधव यांनी पेरली होती. भास्कर जाधव यांनी त्यानंतर राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावेळी त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली होती. पुढे मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर राष्ट्रवादीने त्यांना गुहागरमधून उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांनी तात्कालीन विरोधी पक्षनेते शिवसेनेचे रामदास कदम यांचा तेरा हजार मतांनी पराभव केला. अर्थातच भाजपचे विनय नातू यांनी केलेली बंडखोरी जाधव यांना विजयी करून देणारी ठरली. त्यावेळी त्यांना नगरविकास खात्याचे राज्यमंत्रीपद देण्यात आले. पण दोन हजार तेरा साली त्यांना राष्ट्रवादीने मोठी जबाबदारी देत प्रदेशाध्यक्ष केले. त्यावेळी ते मुलीच्या लग्नात खर्च केल्यामुळे टीकेचे धनी ठरले होते.
पण जून दोन हजार चौदामध्ये त्यांना जलसंपदा खात्याचे कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आले, पण त्यांना फक्त चार महिने मंत्री म्हणून काम करता आलं. त्याचा फायदा त्यांना झाला, कारण दोन हजार चौदा साली मोदी लाट आले असतानाही त्यांनी भाजपचा नातू यांचा बत्तीस हजार मतांनी पराभव केला. पण राष्ट्रवादीत त्यांचे आणि सुनील तटकरे यांचे बंधू जुळण्याऐवजी ताणले गेले. दोन हजार चौदामध्ये ते विजयी झाले खरे, पण तटकरे यांचा वाढलेला प्रभाव आणि भाजप शिवसेनेचे सत्तेत असलेले सरकार यामुळे भास्कर जाधव यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या सहदेव बेटकर यांचा सव्वीस हजार मतांनी पराभव केला. दोन हजार बावीसमध्ये पक्ष फुटल्यानंतर देखील ते ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले, पण दोन हजार चोवीसमध्ये शिवसेना शिंदे गटाचे मोठे आव्हान असताना त्यांनी अठ्ठावीसशे तीस मतांनी विजय मिळवत सहाव्यांदा विधानसभेत प्रवेश केला. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार सहा चा अपवाद वगळता त्यांनी विधानसभेत आणि विधान परिषदेत काम केलेलं आहे. तर दुसरीकडे आदित्य ठाकरे एकदम नवखेत, त्यांनी आमदार म्हणून ही त्यांची दुसरी टर्म आहे. त्यांना पहिल्याच आमदारकीच्या काळात मंत्रिपद दिल्यामुळे नाराजी व्यक्त झाली होती. आता केवळ पुत्रप्रेमापोटी ठाकरे यांनी तसाच निर्णय घेतल्यास दोन हजार बावीस सारखी स्थिती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पक्ष गमावलेले उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांची नियुक्ती करतील याची शक्यता फार कमी आहे. आता विरोधी पक्षनेते पदासाठी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की विरोधी पक्षाचा नेता होण्यासाठी त्या पक्षाचे सभागृहाच्या एकूण संख्येच्या दहा टक्के आमदार असणे आवश्यक आहे, पण त्यांच्याकडे पुरेसे संख्याबळच नाही, तर विरोधी पक्षनेते कसे बनणार? शिंदेंनी असा सवाल उपस्थित केला. पण या घटनेत दहा टक्के आमदार असणे गरजेचे असा कुठलाही नियम नाही. विशेष म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेल्या शिंदे यांना हा नियम माहीत नसतं, चमत्कारिक आहे. विधानसभेत कमी संख्याबळ असतानाही विरोधी पक्षनेते नेमण्यात आले होते. एकोणीसशे बासष्ट आणि सदुसष्ट साली अनुक्रमाने अवघे पंधरा आणि एकोणावीस आमदार असतानाही शेकापचे कृष्णाराव धुळप या विरोधी पक्षनेते होते. एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत काँग्रेसचे दोनशे बावीस आमदार निवडून आले तरी शेकापचे केवळ सात आमदार निवडून आलेले होते, पण दिनकरराव पाटील हे विरोधी पक्षनेते बनले. याच काळात उत्तमराव पाटील आणि गणपतराव देशमुख हे नेते कमी संख्याबळ असूनही विरोधी पक्षनेते राहिले. काही वर्षाच्या काळानंतर बबनराव ढाकणे, मृणाल गोरे आणि निहाल अहमद हे नेते देखील विरोधी पक्षनेते झाले. त्यांच्या पक्षांची सदस्य संख्या देखील तेव्हा एकूण सदस्यांच्या संख्येच्या दहा टक्के नव्हती. हाच धागा पकडत भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली होती की विरोधी पक्षनेते पद मिळावे यासाठी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी सगळ्यांची भेट घेतली. उद्धव ठाकरे विधानसभा अध्यक्षांना भेटले आणि त्यांनीही मागणी केली होती. दोन्ही सदनाचे विरोधी पक्षनेते पद रिक्त आहे, मंत्र्यांना पी एस कोण द्यायचं हे मुख्यमंत्री ठरवतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जर ठरवलं तर विरोधी पक्षनेते पद देणं शक्य आहे, मात्र ते एकमेकांवर टोलवत आहेत असा आरोप भास्कर जाधव यांनी केला. अर्थातच त्यावेळचे राजकारण आणि आत्ताचे राजकारण यात मोठा फरक आहे, कारण केंद्रात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळात चौवेचाळीस आणि बावन्न खासदार असूनही काँग्रेसला विरोधी पक्षनेते पद देण्यात आले नव्हते. या सरकारमधील भ्रष्टाचाराची जी प्रकरणं बाहेर येत आहेत ते हिमनगाचे एक टोक आहे. हे लोक एकमेकांचे पाय ओढत आहेत, त्यामुळे जर विरोधी पक्षनेत्यांची घोषणा झाली तर सरकारमधील लोक विरोधी नेत्याला माहिती देऊन एकमेकांना अडचणीत आणतील अशी भीती असल्यामुळे सरकार विरोधी पक्षनेता निवडत नाही. तसेच मी आक्रमक आहे म्हणून मला हे पद नको अशी भूमिका सत्ताधाऱ्यांची असल्याचं दिसतं.
असा टोला भास्कर जाधव यांनी लगावलाय. तसेच त्यांनी उपमुख्यमंत्री पदावरही टीका करत ते केवळ राजकीय समायोजन असल्याचे म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेते पद देण्याची इच्छा आहे, त्यामुळे ठाकरे विरोधी पक्षनेते पदाबाबत आक्रमक नाहीत असा दावा सत्ताधारी करत होते. पण जाधव यांना अनुभव आणि आक्रमकता या जमेचा बाजू आहेत. त्याशिवाय सरकारकडे पाशवी बहुमत आहे, त्यामुळे त्यांना आव्हान देण्यासाठी अनुभव असणे गरजेचे आहे. त्यामुळे ठाकरे यांनी जाधव यांच्या नावाचे पत्र दिले. तरीही ठाकरे की जाधव या वादावरती बोलताना महाविकास आघाडीकडून विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी भास्कर जाधव या नावाचं पत्र देण्यात आलं असल्याचं आदित्य ठाकरे यांनी आधीच स्पष्ट केलं. पण तरीही सरकारने आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेते पद देण्याची तयारी दाखवली तर त्यांच्यासाठी मी एका क्षणात त्याग करेल असे मोठे वक्तव्य भास्कर जाधव यांनी केले. दुसरीकडे आदित्य ठाकरे यांनी आपण विरोधी पक्षनेते पदाच्या शर्यतीत नसल्याचं स्पष्ट केलंय. मला विरोधी पक्षनेते पद देण्याची बातमी पसरलेली आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका असं ते म्हणाले. महायुती सरकारला वर्ष पूर्ण झालं, मात्र अजूनही विरोधी पक्षनेते पदाबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही. निवडीबाबत निर्णय घेण्याऐवजी सरकार ठाकरे गटात स्पर्धा असल्याचं चित्र निर्माण करत आहे, पण तसे काहीच नसल्याचे आदित्य ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. पण सरकारचे धोरण, अधिवेशनाचा कालावधी पाहता विरोधी पक्ष नेता निवडीसाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट पाहावी लागणार आहे. पण सध्या विधानसभेपाठोपाठ विधान परिषदही विरोधी पक्षनेत्याविनाच राहणार का आणि महाराष्ट्र पुढील चार वर्ष विरोध विना विरोधी पक्षनेत्यांचा असणार का असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.